बीड खरंच बिहारसारखं आहे का?
बिल्कुल कुछ भी नहीं है, महाराष्ट्र के साथ कंपेयर नहीं किया जा सकता बिहार को।
बीड जिल्हा खरंच बिहारसारखा बदनाम आहे का?
लालू के समय में यहाँ विकास नहीं था।
हम्म.
लालू के राज पंद्रह साल किया ना, पंद्रह साल यहाँ क्या था वो तो दुनिया जानता है, कहने की कोई ज़रूरत नहीं है।
हम्म. बीड जिल्ह्यात खरंच बिहारसारखं जंगलराज आहे का?
तो आदमी राह चलते गोली मार दिया जा रहा है, छीन छिनतई कर किया जा रहा है।
हम्म.
अभी कहाँ कानून व्यवस्था ठीक है?
अभी भी होता ही है.
अभी भी होता है।
बिहारची राजधानी पाटणासह अकरा जिल्हे फिरल्यानंतर मी सध्या गयामध्ये फाल्गू नदीच्या काठावरती आलो. की तीच फाल्गू नदीचा काठ आहे, हा तोच घाट आहे जिथे पिंडदान करण्यासाठी देशभरातले लोक येतात. इथे महाराष्ट्रातूनही काही दिवसांपूर्वीच नि-, नितीन गडकरी आले होते आणि वेगवेगळी लोक इथे येतात. बिहार खरंच बीडसोबत तुलना करण्यासारखं आहे का? बीडच सोडा, मात्र महाराष्ट्रातल्या खरंच एखाद्या जिल्ह्यासोबत तुलना करण्यासारखं बिहार आहे का? याचे मी तुम्हाला काही रिपोर्ट्स या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. बीडची तुलना बिहारसोबत होते ती कायदा आणि सुव्यवस्थेमुळे. कायदा आणि सुव्यवस्थेवरच बोलायचं झालं तर पाटणापासून, म्हणजे बिहारची जी राजधानी आहे त्या पाटणापासून साधारण दोन तासांवरती मकोमा नावाचा एक विधानसभा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघामध्ये मी स्वतः कव्हरेजसाठी गेलो होतो. या मकोमा मतदारसंघामध्ये तीन दिवसापूर्वी dularchand नाव यादव नावाचे एक व्यक्ती आहेत जे जनसुराज या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करत होते. जनसुराज हा पक्ष किशोर prashant kishor यांचा आहे आणि या मतदारसंघात सत्ताधारी जे डी यूचे उमेदवार आहेत anant kumar singh आणि आर जे डीचे उमेदवार आहेत वीणा देवी. anant kumar singh यांचा इतिहास थोडक्यात सांगतो. anant kumar singh हे इथले छोटे सरकार म्हणून ओळखले जातात. anant kumar singh यांच्यावरती हत्या, अपहरण, खंडणी असे जवळपास सदोतीस गुन्हे आहेत. ते तुरुंगवासही भोगून आलेत आणि ते निवडणूक लढतात. त्यांच्या विरोधातले जे उमेदवार आहेत सूरजभान सिंग, ज्यांच्यावरती सत्तेचाळीस केसेस आहेत हत्या आणि किडनॅपिंग या सगळ्या, त्यांच्यावरती खरं तर निवडणूक लढायलाच बंदी घातली एवढी त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. निवडणूक लढायला बंदी यासाठी घातली की त्यांनी एका खटल्यातल्या साक्षीदारालाच मारून टाकलं. निवडणूक लढायला बंदी घातल्यामुळे अर्थातच त्यांच्या पत्नी या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यापूर्वी त्या पत्नी खासदार होत्या, आता ते आमदारकीसाठी उभ्या राहत आहेत. अनंत सिंग जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा त्यांच्या पत्नी तिथून आमदार होत्या. आर जे डी आणि जे डी यू मोकामा मतदारसंघाचं उदाहरण हे सांगतोय. dularchand yadav नावाच्या एका व्यक्तीची, ते पण गुंड पार्श्वभूमीचे होते, त्यांच्यावर पंचवीसपेक्षा साधारण जास्त केसेस आहेत, त्यांची हत्या करण्यात आली. अनंत सिंह हे जे डी यूचे उमेदवार आहेत. बाहुबली त्यांना इथे म्हटलं जातं आणि खरं तर त्यांना छोटे सरकार म्हटलं जातं आणि त्यांचे विरोधक जे आहेत सूरजभान त्यांना बाहुबली म्हटलं जातं. अनंत सिंग यांना भर प्रचारात मध्यरात्री पोलिसांनी दीड वाजता उचलून नेलं, अटक केली हत्येच्या आरोपात. त्यांच्यावरचा हा अडतीसावा हा हत्येचा गुन्हा आहे.
मोठा गदारोळ झाला. आचारसंहिता चालू आहे, सरकारच्या हातात नियंत्रण नाही आहे. निवडणूक आयोगाकडून कारवाईचे आदेश आले, पोलिसांनी रात्री दीड वाजता जाऊन उतर उचललं त्यांना. मोकामा हे इथल्या जंगलराजचं एक छोटंसं उदाहरण आहे. भर दिवसा चालता चालता इथल्या नेत्यांना मारलं जातं. खरं तर कायदा आणि सुव्यवस्थेवर बोलायचं तर बिहारचे लोक स्वतःच जंगलराजविषयी बोलताना म्हणतात की आम्हाला आमच्याच लोकांनी बदनाम केलं आहे. कित्येक गावांमध्ये जर आपण गेलो तर बिहारची बदनामी का झाली आहे याच्यावर ते सांगतात की लालू प्रसाद यादव यांच्या भ्रष्टाचाराने आमच्या बिहारला बदनाम केलं. कायदा सुव्यवस्थेचं बोलायचं झालं तर मकोमा, ज्याचं मी उदाहरण आता दिलं, त्या मकोमा मतदारसंघामध्ये दिवसाही लोक चालायला घाबरतात, रात्री तर तिथे लोक बाहेरही निघत नाहीत, अशी परिस्थिती आजही आहे. याच्यावर तुम्हाला विश्वास बसणार नाही. अर्थातच बिहारला म्हणजे बीडला बिहारसोबत तुलना करायची की नाही हा आपापला प्रश्न आहे. मात्र मकोमा मतदारसंघातले जे आनंद सिंग आहेत, ज्यांना अटक केली, त्यांना काही वर्षांपूर्वी, साधारण दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट, एन डी टी व्हीचे पत्रकार त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी गेले होते आणि जरा आडवे प्रश्न विचारल्यामुळे त्या पत्रकारांना त्यांनी होस्टेज बनवून ठेवलं, म्हणजे बंधक बनवून ठेवलं होतं. अख्खं सरकार गडबडून गेलं, दिल्लीपासून चर्चा झाली आणि त्यानंतर मात्र मग त्यांची सुटका करण्यात आली. हे झालं फक्त एका मकोमा मतदारसंघाचं उदाहरण. थोड्या फार फरकाने सगळीकडे हीच परिस्थिती आहे. हे झालं कायदा सुव्यवस्थेवरती आपण बोलतो. खरंच बीडची बिहारची तुलना करायला हवी का? ही जर परिस्थिती पाहिली तर बीडच काय, पण महाराष्ट्रातल्या कुठल्याच शहराची तुलना बिहारसोबत कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत करता येणार नाही, हेच इथले लोक स्वतःच सांगतात.
तो आदमी राह चलते गोली मार दिया जा रहा है, छीन छिनतई कर किया जा रहा है। अभी कहाँ कानून व्यवस्था ठीक है?
अभी भी होता ही है.
अभी भी होता है।
दुसरी गोष्ट आहे, तुलना करायची झाली तर शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर बीडची तुलना खरंच बिहारसोबत होऊ शकते का शिक्षणाच्या बाबतीत? आत्ताच यू पी एस सीचा निकाल लागला, एम पी एस सीचा निकाल लागला, त्यात तुम्ही तो सगळी आकडेवारी मात्र पाहू शकता. बिहारमध्ये यू पी एस सीमध्ये यश मिळणारी मोठी संख्या आहे, मात्र इथली मुलं क्रिकेटर बनण्याच्या नादामध्ये त्यांचं सगळं आयुष्य वाया घालवतात, गल्लीमध्ये क्रिकेट खेळतात, शाळा पाचवीपासून तर कधी सातवीपासून सोडतात. ही मुलं काय म्हणतायत हे तुम्ही ऐका.
पढ़े पढ़ने के मन ही नहीं लग रहा है।
क्यों मन नहीं लग रहा है? क्रिकेट में मन लग रहा है, क्रिकेट खेलना है पर पढ़ना नहीं है.
हाँ। हाँ। नहीं।
ही परिस्थिती बिहारची आहे. शाळा सोडण्याचं प्रमाण आहे, शिक्षण नाही आणि अंधश्रद्धेचा पगडा इथल्या लोकांवरती मोठ्या प्रमाणात आहे. इथली लोकं देवधर्मासाठी काहीही करायला तयार असतात. छटपूजेला जर एखाद्याला सुट्टी मिळाली नाही तर तो नोकरी सोडून छटपूजेसाठी बिहारमध्ये येतो. छटपूजेच्या पूर्वसंध्येला मी जेव्हा बिहारमध्ये आलो तेव्हा बिहारमध्ये साधारण प्रत्येक दुकान छटपूजेच्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा बंद होतं. रिक्षावाला जो हातावर पोट भरतो तो सुद्धा छटपूजेला सुट्टी घेऊन घरामध्ये बसलेला होता. ही आहे बिहारची परिस्थिती. बिहारमधला दरभंगासारखा जिल्हा जिथे विमानतळ आहे, म्हणजे तिथून देशांतर्गत विमानाचे उड्डाण होतात देशभरामध्ये, त्या दरभंगा जिल्ह्याची सुद्धा बीडसोबत तुलना होऊ शकत नाही, कारण अस्ताव्यस्त पसरलेलं शहर, कसलंही नियोजन नसणं, अतिक्रमण, भ्रष्टाचार आणि इथले पोलीस. दारूबंदी आहे, दारूबंदी फक्त नावाला आहे. दारूबंदी बिहारमध्ये लागू करण्यात जरी आली असली, दारू तर मिळते आहे, मात्र बिहारचा माणूस दारूबंदीमुळे अजून गरीब होत चालला आहे. कारण इथला हातावर पोट भरणारा माणूस रोज पन्नास रुपयाची का होईना दारू प्यायचा आणि मगच त्याला झोप लागायची. तो माणूस दारू आत्ताही पितोय, पण आत्ता दारू पितोय जी पन्नास रुपयाला मिळायची ती आता दोनशे ते तीनशे रुपयाला मिळते. म्हणजे बिहारचा माणूस दारूसाठी आणखी गरीब होत चालला आहे, कारण दारूशिवाय बिहार राहू शकत नाही. इथली लोकं फॉरेनची दारू पितात म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण जो नेपाळचा जिल्हा आहे, नेपाळच्या बॉर्डरवरचा जिल्हा आहे, तिथे मी गेलो होतो. त्या सीतामढी जिल्ह्यातली लोकं पलीकडे सुरसंड नावाचा तालुका आहे, पलीकडे जातात नेपाळमध्ये आणि तिकडची दारू घेऊन येतात. तर इथे फॉरेनची दारू इथली लोकं पितात. अशी दारूच्या बाबतीत सुद्धा परिस्थिती आहे. शिक्षण असेल, कायदा सुव्यवस्था असेल, शहरांचं नियोजन असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांची मानसिकता असेल, तर या कुठल्याच गोष्टीची बीडसोबतच काय महाराष्ट्रातल्या कुठल्याच जिल्ह्यासोबत तुलना होऊ शकत नाही. अगदी आपला नंदुरबार जिल्हा असेल, विदर्भातले सीमे सीमावर्ती जिल्हे असतील, गडचिरोली असेल, भंडारा असेल, या जिल्ह्यांची सुद्धा बिहारमधल्या एकाही जिल्ह्यासोबत तुलना होऊ शकत नाही. मी आत्ता ज्या गयामध्ये आहे हे बोधगया आंतरराष्ट्रीय आकर्षण केंद्र असल्यामुळे बोधगया शहर मात्र त्याला अपवाद आहे. बोधगया शहराचा बोधगया शहराचा जो आहे तो इथे विकास चांगल्या पद्धतीने करण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, लोकांमध्ये एक व्यावहारिकता आहे, लोकांच्या बोलण्यात एक विनम्रता आहे, नम्रपणा आहे. तर या सगळ्यामुळे बिहारची बीडसोबत तुलना करायची की नाही हे तुम्ही स्वतःच ठरवू शकता. कारण बीडमधून किंवा महाराष्ट्रातून जर तुम्ही कधी बिहारमध्ये आलात तर इथे आठवडाभर राहा आणि तुम्हाला सगळी परिस्थिती ही अनुभवायला मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये जरूर लिहा आणि व्हिडिओ पुढे शेअर करायला विसरू नका.